आपण बोलले पण ती बाई ठीक आहे.
कुठं आहे बाई?
हा
हा. अरे अरे बाईच आहे गेला का?
बाय आम्हाला बाय आम्हाला काय बोलली? होय बाय आमची आम्हाला काहीतरी बोलली.
काय झालं? मग तुमच्या वाटणीला काय यायचं आहे त्याच्याशिवाय? अहो बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
अरे इकडे इकडे.
काय झालं?
बाई काय म्हणते मला?
काय म्हणते?
मराठ्याचा इले आलाय का?
राव गेला मराठी मराठ्याचा इले आलाय का? आला का तुला येत नव्हतं तर मला सांगायचं.
तुला बोला येतोय काय?
मग
मग का म्हणायचंय तू?
अरे शाना सुरता माणूस, जाणता जोगता.
सांगा. झुकता का जोगता?
घरी इकडं लाव येते माझ्या मागे चार. ओ बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
वाटोळे लय बाई साधू सोपं बोलली.
काय म्हणले? काय बोलले?
बाई काय म्हणती?
हा
कुणी कुणा
अरे पाय मोडून घेशील, दवाखाना बंद आहे तर.
बाई बोल कोणी कोणारी एवढा म्हणतोय. मला तुला त्या बाईची भाषा कळत नाही.
जाऊ द्या तात्या, बाईला बोला तुम्ही, बाईच्या पोटचा आहे.
हो? मी बाईच्या पोटात तू हिरचड्याचं पोट आहे काय?
आव बाई सारखं बोला,
हा बाईला बोलतोय, ह्याला कळत नाही.
त्याला काय कळतंय या?
बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
कळलं कळलं.
काय म्हणले?
ही काय म्हणते?
हा
मराठी इले आलाय.
काय तुझ्यावर सोडायचं आहे काय त्याला?
मग ती बाई बोलली ना,
अरे ते दुसरंच काय तर म्हणते, आपणाला कळ नाही.
काय करते मग?
अरे जाऊन आलोय मी बोलून.
तुम्हाला बाईची भाषा कळाली नाही? बाई संग जर बोलायचा म्हणलं तर माणूस जातीवंत बाईच्या पोटचा लागतो त्याला.
आणि आम्ही काय जर्शीला जलमलो का इंजेक्शनावर?
ही किती आला का बोलू?
अरे जन्माला आला हेला पाणी व्हावून मेला तुम्ही.
हा?
तुकाराम महाराजाचा बोल आहे.
काय जन्माला आलं तर काहीतरी काम करून मेलं पाहिजे.
जन्मात येऊन काय तर कर, नाहीतर असाच मार.
बार बार
आकाशवाणी सोलापूर केंद्र.
मागणं चालू, मोरणदार बंद. बोल बोल बोल.
बाई संग बोलायचे तुम्हाला भाषा कळत नाही. बघा आता मी कसा बाई संग बोलतो.
लगा उरावर आणू नको, बरगाडी मोडला आहे घालायला.
बाई नमस्ते.
ಮರಾಠಿ ಭಾಷೆ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
हा
कळालं
पांढरा आपा म्हणते काय?
ती मला कळालं.
काय म्हणले?
ती बाई म्हणते कोणी कुणावर उडा.
तुझ्या तुझ्या आईचा शाना तुझ्या तिकडे.